नमस्कार दोस्त कंपनी, आपलं आता झालंय काम सुरू. आपण निघालो होतो आपल्या घरी येऊन आपल्या मशीनकडं. आपल्याला तुम्हाला माहिती आहे, आपल्याकडं हार्वेस्टर मशीन आहे. हार्वेस्टर मशीनकडे जाणार आहेत आपण आता. हे बघा कशी बफॅलो. हे आपलं घर आहे, आपली गाडी तुम्हाला तर माहिती आहेच. तर मस्तपैकी गाडी केली चालू, जायला आता आपल्या मशीनकडं. आता बघा इथं अशी सिस्टम आहे आपल्या गाडीला, सगळं दिसतंय. जायचंय आता मशीनकड. आपले गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. आपली मशीन चालू आहे इथंच गावात. जायलोच आपण आता. मशीनकडे जायचंय, काय नियोजन चालू आहे काय नाही बघायचं आणि निघायचं आपल्या ड्युटीला. हे बघा, इथं आपल्या गावातली शाळा आहे, जिल्हा परिषद. हे आपल्या गावातलं मंदिर. इथं आपल्या मॅनेजरचे वडील. इकडे बघा सगळी फॅमिली वगैरे कसे कसे गावातले लोक सगळे बघायलेत. कसे बघायलेत. आपली चालू आहे मशीन इकडंच, इथंच असावं कुठंतरी. इथं आपलं पिकअप पण ते आहे म्हटल्यावर ना, पण गाडी लावूयात इथंच. लावली गाडी आपण, जायचं आता मशीनकडे. मशीन चालू आहे आपली इथंच कुठेतरी. ट्रॅक्टर वगैरे इकडून येतात म्हटल्यावर आपली मशीन इथं चालू आहे. हे पण आपलंच आहे पिकअप. आपल्या गावातलं गजानन रायकरचं घर आहे, गज्जू रायकर, सोनू रायकर. हे बघा दोन वाघ उभा आहेत इथं भरून, दोन्ही वाघ उभा आहेत भरून इथं. हे हो दे बैलांना पाणी पिण्यासाठी.
चलते जाओ, चलते जाओ. हे बघा, हे असा वाघ असतो, हा एक आणि दुसरा एक त्याच्या पाठीमागूनच आहे वाघ. वाघाला बघितले कसं वाटतंय? न्यू हॉलंड 5510. ते बघा, फॅमिली तिकडे बसली राक्षसापाशी आपल्या. ते अशी ऊस तोडीत असते ते. जायचे आपल्याला नाही असं, पण आता काय करावं लागतंय. बघा, असले पोल आहे तिथं मोठाले. दिसतंय का मशीन? मशीन दाखवतो तुम्हाला जवळ गेल्यावर आता. सगळे बसले जोडीने. हे आलाय आपल्याला फोन आता दुसऱ्या फोनवर. बघूच कोण आहे इथं. श्रीराम मामा नागरगोजे. हा मामा, मुरमाला मशीनच नाही हो मामा पुढं. बघतो ते आज काढतो म्हणलंय बाहेर, काय होतंय ते. त्यानं रेल्वेला लावली मशीन. हा हा, दुसरी गावातले भरू देत नाहीत ना ते चाडगावातले. बघतो, लावतो नियोजन काय तर. बरं, लावतो काहीतरी नियोजन. हो, इथं गजूरायकर बसलेला आहे, तुम्हाला दाखवील तर घरी येता येता. ते तेव्हा का ते वाकडं तोंड करायला कोण आहे माहिती का तुम्हाला? त्याचं टोकन नाव आहे सांबा. कसं हसत आहे, कसं हसत आहे हे बघा जोड. ए, कसं आहे? चांद का मुकडा, चांद का मुकडा आहे. लय गोंडस हसायला हे हो.
व्हिडिओ काढायले. काय करायला?
हे आपल्या मशीनचे ऑपरेटर सर कसे बसलेत निवांत.